परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणातली या प्रकरणाला दोन वर्ष पूर्ण झालीत. यात वेगवेगळे खुलासे समोर आलेत. आतापर्यंत सहा लोकांची brain mapping झाली असून उद्या तिघांची नार्को टेस्ट होणार आहे. मात्र याच्यात संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आरोपी valmik karad याच्या मुलाचं नावही समोर आलंय अशी माहिती सूत्रांनी दिली. विशेषतः पाहायला गेलं तर व्यापारी महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांचा एस I T कडे जबाब नोंदवण्यात आला आणि या जबाबात ज्ञानेश्वरी मुंडे यांनी वाल्मिकच्या एका मुलाचं नाव घेतलं आहे. तोच कटाचा सूत्रधार असल्याचं त्यांनी म्हटलंय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांच्याकडून. योगेश, वाल्मिक कराडच्या मुलाचं नाव या प्रकरणात आता पुढे येतंय.
नक्कीच परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाला दोन वर्षे पूर्ण झालेले आहेत. मात्र जो तपास एसआयटी कडे आहे, आता एसआयटीने तपासाची गती वाढवली असून काही लोकांची नार्को टेस्ट झालेली आहे, तर काही लोकांची आता brain mapping देखील होणार आहे. त्याचबरोबर या महत्वाच्या विषयामध्ये एकंदरीत पाहायला गेलं तर ज्या ज्ञानेश्वरी मुंडे आहे त्यांचा जबाब एसआयटी कडे नोंदवला गेला आणि याच जबाबामध्ये ज्ञानेश्वरी मुंडे यांनी वाल्मिक कराडच्या एका मुलाचं नाव घेतलं असून आता कराडची आणखीनच वाढ होणार आहे किंवा अडचणीमध्ये मोठी वाढ होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे.
होय,
कारण ज्ञानेश्वरी मुंडे यांनी एका मुलाचं नाव जे आहे ते वाल्मिक कराडच्या घेतलेलं आहे.
ठीक ठीक योगेश, या संदर्भातली ज्ञानेश्वरी मुंडे यांची प्रतिक्रिया सुद्धा आपल्याकडे आहे, ती आपण ऐकूयात. तुर्तास धन्यवाद.